Audio Jungle. Audio Jungle.
नगर परिषद पैठणच्या स्वच्छता निरीक्षक यांच्या मनमानी कारभारामुळे पैठण शहरातील शरदचंद्रजी पवार भाजी मार्केटमध्ये घाणीचे साम्राज्य होऊन अतिशय दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे नागरिकांच्या, व्यापाऱ्यांच्या आरोग्याला धोका. छत्रपती संभाजी नगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यामध्ये माननीय नामदार शरदचंद्रजी पवार भाजी मार्केट आहे. या भाजी मार्केटमध्ये अनेक व्यापारी भाजीपाला विकून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. हे भाजी मार्केट पैठण तालुक्यातील एकमेव मोठे भाजी मार्केट आहे. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भाजीपाला खरेदी विक्रीचा व्यवसाय चालतो. पण या ठिकाणी ठिकठिकाणी साचलेला कचऱ्याचे ढीग आहे. या ठिकाणी महिलांना पुरुषांना स्वच्छता ग्रह नाही. त्यामुळे काही लोक हे उघड्यावरच शौचास, लघुशंकेला बसतात. त्यामुळे भाजीपाला विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांना, भाजीपाला खरेदी करणाऱ्या नागरिकांना घाणीमुळे अतिशय दुर्गंधी येत असल्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. याकडे नगरपरिषद पैठणचे स्वच्छता निरीक्षक उजगिरे यांचे दुर्लक्ष आहे. तसेच यांच्या मनमानी कारभारामुळे या ठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. यामुळे माननीय नामदार शरदचंद्रजी पवार भाजी मार्केटमध्ये भाजीपाला विक्रीसाठी येणारे व्यापारी, खरेदीसाठी येणाऱ्या नागरिकांची स्वच्छता नसल्यामुळे कुचंबना होत आहे. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणतीस सोळा बहात्तर.